ला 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 ला.
मित्रांनो नमस्कार. आज भातशेती लावणीचा तिसरा दिवस आहे आणि आपण व्हिडिओमध्ये जे पाहिले तरव्याचे पेंढे काढून ठेवले होते, तर तो तरवा कसा काढतात ते काढायचं काम तिथे सुरू आहे, ते तुम्हाला दाखवतो मी. आता तरवा काढायचं काम तिथे सुरू आहे, ते कसा काढतात ते दाखवतो.
कोण?
हे पहा, इथे हे भाताची जी रोपं असतात ती काढून एके ठिकाणी ठेवली जात आहेत आणि यालाच कोकणामध्ये तरवा काढणं असं म्हणतात. हे बघा,
अंगावर उडवतो माझ्या.
हे असं काढून त्याची मुळं त्याच पाण्यात धुवून घ्यायची आणि त्याचे हे असे बंडल बांधायचे. ही बघा, ही मुळं धुवून घेतो आहे तो, म्हणजे त्याला लागलेली माती वगैरे असेल ती तिथल्या तिथे पडून जाते. ही अशी मुळं धरून त्याने उलट केली आणि हलवली, कारण जर कुठे तुटलेली पाती वगैरे असतील ना तर तिथल्या तिथे ती गळून पडतात. आणि हे आता त्याच भाताच्या पातींनी त्याचं बंडल बांधून लावणीसाठी हे बंडल आता तयार झालेलं आहे. हे पहा, इथे तरवा काढायचं काम सुरू आहे आणि चिऊ पावडर बिवडर लावून मेकअप करून तरवा काढू गेली हा, कारण ती का व्हिडिओमध्ये येऊचा म्हणून. दाखव गे, देखो तर पावडर लावलंस ती, ही बघा सोयीन देखो. ही बघा, नवीन कपडे घालून नाईट ड्रेसवर आणि पावडर बिवडरी लावून इली हा तरवो काढू.
घालवता येऊ.
<laughs> हे बघा, चिऊचो पेंडो तयार झालो. आता ती पेंडो बांधतली हा. खाली पडलेली काडी पण उचलून घेतली आहे तिना. यो बघा, फिरवल्यान एक नंबर. तो तयार झालो. आता चिऊ असे 7-8 पेंडे बांधतली हा आणि मग तिका शाळेत जावचा. मित्रांनो हे पहा, हे आपल्या मळ्यामध्ये जातं घालायचं काम चालू आहे. म्हणजे जातं घालून ते चिखल करून घेतात पुढच्या लावणीच्या कामासाठी. काल आपण ट्रॅक्टरने चिखल करून घेतला होता, पण आज हे जोत म्हणजे बैलांची जोडीने जी नांगरणी केली जाते ते वापरून आपण चिखल करून घेतोय.
तर फरक आपल्याला लगेच दिसून येतो याच्यामध्ये. पहा, काल आपण ट्रॅक्टरने जो चिखल केला होता त्याच्यापेक्षा हा चिखल अधिक चांगला आहे आणि याच्यामध्ये लावणीचं काम अधिक चांगल्या पद्धतीने आपल्याला करता येईल. त्यामुळे हे आमचे शेजारी आहेत, त्यांचं जे जोत आहे तर त्यांना रिक्वेस्ट करून आपण आपल्या मळ्यामध्ये तो जाता जो आहे तो आज फिरवून घेतलेला आहे.
नाही काय नाही.
हे पहा, हे एकूण 3 कोपरे जे आहेत आपण याच्यामध्ये जातं घालून चिखल करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये लावणीचं काम आपण सुरू करणार आहोत. हे 3 कोपरे आज लावून पूर्ण करायचे आहेत आपल्याला. त्याच्यानंतर अजून जिथे आपण पेरणी केलेली आहे ते अजून 3 कोपरे राहणार आहेत लावायचे. तर हे 3 कोपरे आज आपल्याला लावून पूर्ण करायचे आहेत. तर आता लगेचच आम्ही याला सुरुवात करणार आहोत. दुपारचे आता साधारण 2 वाजले आहेत. सकाळी 9 वाजता आपण सुरुवात केली होती. जे जातं घातलं होतं आपण बैलांच्या मदतीने शेतामध्ये, त्याने सगळा हा चिखल करून घेतला होता. आणि आता दुपारचे 2 वाजले आहेत, लंच ब्रेक झाला आहे. आता लंचसाठी आम्ही चाललो आहोत घरी. आणि जे आपण जातं घातलं होतं शेतामध्ये त्याचे बघा हे 2 कोपरे आपण लावणी करून झालेली आहे, दाखवतो तुम्हाला. हे पहा, हे जे आपण सकाळी जातं घालून बैलांच्या मदतीने जे जोत घालून आपण हे चिखल करून घेतला होता त्यामध्ये ही लावणी करून झालेली आहे. हे 2 कोपरे आपण लावलेले आहेत आणि आता हा एक कोपरा एवढा राहिलेला आहे, जिथे मी उभा आहे तिथे हा एक कोपरा आता राहिलेला आहे लावायचा. तो आता लंच नंतर आम्ही येणार आणि पूर्ण करणार आणि त्यानंतर मग पुन्हा तरवा काढायसाठी संध्याकाळी सुरुवात करणार, कारण तरवा आता जवळजवळ संपलेला आहे आपला, तर तो तरवा हवा आहे लावणीसाठी, तर तो आता पुन्हा आपण काढणार आहोत. तर हे 2 कोपरे लावून पूर्ण झालेले आहेत.
मित्रांनो, कोकणामध्ये वेगवेगळ्या परंपरा आजही मनापासून अगदी काटेकोरपणे पाळल्या जातात. दुपारी घरी लंचसाठी गेलो तेव्हा असं कळलं की शेजारी भट वाढण्याचा कार्यक्रम आहे आणि आम्हालाही तिथेच जेवणाचं निमंत्रण आहे. कार्यक्रमाला हजेरी लावून आलो आणि थोडी वामकुक्षी घ्यावी म्हटलं, पण ती वामकुक्षी जरा जास्तच लांबली, त्यामुळे मला शेतात यायला संध्याकाळचे 5 वाजले होते. सकाळी 3 कोपरे नांगरून आपण चिखल करून घेतला होता. ते तीनही कोपरे आजच लावणी करून पूर्ण करायचे असल्यामुळे कामाला आणि हातांना आपोआपच वेग आला होता. क्षितिजावर सूर्यनारायणाची घोडदौड पश्चिमेला केव्हाच सुरू झाली होती. आकाशात विहरणाऱ्या पक्ष्यांचा किलबिलाट कमी होऊन आता रातकिड्यांची किरकिर ऐकू येऊ लागली होती. मित्रांनो, आज जे आपण जातं घालून 3 कोपरे चिखल करून घेतले होते त्यांचं लावणीचं काम आज पूर्ण झालेलं आहे. बऱ्यापैकी लावणीचं काम आज झालेलं आहे. तर आत्ता घरी निघालो आहे, तर अंधार पडला आहे. संध्याकाळचे साधारण 7:30 होऊन गेलेले आहेत आणि आत्ता निघालो आहे घराकडे. लावणी केलेल्या कोपऱ्यांचं व्हिडिओ शूट करण्यात दंग असताना बाळाभाऊ आणि वहिनी घरी जाऊन पोचलेही होते. माझ्या लक्षात आलं तेव्हा मीही आटोपतं घेतलं आणि चिखलाने मळलेल्या पायवाटेवरून झपझप पावलं उचलत घराकडे निघालो. मित्रांनो, गावी ना मोबाईलला रेंज ना टेलिव्हिजनला नेटवर्क, त्यामुळे संध्याकाळची प्रसन्न शांतता अनुभवत पडवीतल्या बाकड्यावर बसलो होतो. इतक्यात चिऊ बाहेर आली आणि तिच्याकडून एक छानसं शालेय बालगीत ऐकताना आजच्या दिवसाचा समारोप झाला.
इवली इवली चांदणी खिडकीतून दिसते, इवली इवली चांदणी खिडकीतून दिसते, गोऱ्या गोऱ्या अंगाची दुधासारख्या रंगाची, गोऱ्या गोऱ्या अंगाची दुधासारख्या रंगाची, आहे माझी जीवलग मैत्रीण माझ्याशी असते, आहे माझी जीवलग मैत्रीण माझ्याशी असते. इवली इवली चांदणी खिडकीतून दिसते, इवली इवली चांदणी खिडकीतून दिसते, आभाळाचे निळे गोरा मौनवांचा बगीचा सुंदरा, आभाळाचे निळे गोरा
असं मोठ्याने
मौनवांचा बगीचा सुंदरा, मुळीच नसतो अभ्यासीला शाळाही नसते, मुळीच नसतो अभ्यासीला शाळाही नसते, इवली इवली चांदणी खिडकीतून दिसते, इवली इवली चांदणी खिडकीतून दिसते, मला मजेची गोष्ट सांगते या, गोड गोड गाणी गाते आ, मला मजेची गोष्ट सांगते आ, गोड गोड गाणी गाते आ. दमून जर मी झोपी गेले माझ्यावर रुसते, दमून जर मी झोपी गेले माझ्यावर रुसते. इवली इवली चांदणी खिडकीतून दिसते, इवली इवली चांदणी खिडकीतून दिसते. गोऱ्या गोऱ्या अंगाची दुधासारख्या रंगाची, गोऱ्या गोऱ्या अंगाची दुधासारख्या रंगाची, आहे माझी जीवलग मैत्रीण माझ्याशी असते, आहे माझी जीवलग मैत्रीण माझ्याशी असते. इवली इवली चांदणी खिडकीतून दिसते, इवली इवली चांदणी खिडकीतून दिसते. ला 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 ला.